नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा मित्रांनो, आज आपण ब्रोकर रिलेटेड जेवढ्या कंपन्या आहेत त्याच्यातून चांगल्या कंपन्या मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, आपण डिस्कस करणार आहोत. बघा, सर्वप्रथम जर विचार करूयात तर आनंद राठी वेल्थ लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. या स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली तर 3063 रुपये सध्याची एका स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. बघा, वन डे या एका दिवसामध्ये या स्टॉकने जवळपास 3.85%पर्यंत चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे आपल्याला. मागील 5 दिवसाचा रिटर्न जर बघूयात तर 12% या कंपनीने रिझन परफॉर्मन्स दाखवलेला आहे आणि एका महिन्यामध्ये जर बघितलं तर 18%. मित्रांनो, 6 महिन्यामध्ये फक्त बघा या कंपनीनं 163पर्यंत चांगला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवलेला आहे. आणि मॅक्समध्ये जर विचार करूयात तर या कंपनीनं मार्केटला लिस्ट झाली की ती 17 डिसेंबर म्हणजे डिसेंबर 2021 सोडून दिला तर चालतो, 22 आणि 23 2 वर्ष पूर्ण कंप्लीट होत आहेत या कंपनीला, बरोबर आहे, म्हणजे कंप्लीट झालेले आहेत. आणि 2 वर्षामध्ये या कंपनीला जवळपास 400हूनही जास्त पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न दाखवलेला आहे. म्हणजे वार्षिक डबलहूनही ही कंपनी रिटर्न दाखवते आहे आणि आपल्या इन्व्हेस्टर लोकांना ही इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने केल्यामुळं इन्व्हेस्टर लोकांना मालामाल करत आहे. बघा, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि फार कमी दिवसामध्ये या कंपनीने चांगले रिटर्न दाखवलेले आहेत. आणि आणखीनही एक या कंपनीला आणखीनही स्कोप या कंपनीमध्ये आणखीनही जास्त चालणार आहे. बघा, सध्या काय आहे, मार्केट ऑल टाईम हायवर आहे, तर त्यामुळे जोपर्यंत मार्केट चांगलं चालणार आहे तोपर्यंत ह्या कंपन्यासुद्धा चांगल्या चालणार आहेत. ज्या दिवशी मार्केटमध्ये जास्त गिरावट होईल त्या दिवशी ब्रोकर लोक, ज्या दिवशी लोक काय करतील, लोक डिमेट अकाउंट जेवढे जास्त ओपन करतील तेवढा या कंपन्यांना जास्त फायदा होणार आहे आणि ह्या कंपन्या त्याच्या रिलेटेड आहेत. जिथले जास्त लोक इन्व्हेस्ट होतील, जिथले जास्त लोक अकाउंट ओपन करतील, डिमेट अकाउंट ओपन करतील, तेवढ्या या कंपन्यांना जास्तीत जास्त फायदा होणार आहे. आणि ऑल टाईम हायवर सध्या मार्केट असल्यामुळं जास्त लोक डिमेट अकाउंट ओपन करत आहेत आता, त्यामुळं अशा ह्या कंपन्या चांगल्या बूम करत आहेत आणि या कंपन्याला चांगला रिस्पॉन्सही तशा पद्धतीनं या कंपन्याला मिळत आहेत. तर बघा, आपण या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊ, त्याच्यानंतर आपण या कंपनीचं काय नेचर आहे हे आपल्या नजरेसमोर येऊ शकतं. बघा, मार्केट कॅपचा जर विचार करूया तर 12,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. म्हणजे एक आपल्याला 10,000 रुपयाचे अमाऊंट लावायला काही अडचण येणार नाही. 10,000 रुपये जरी अमाऊंट जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली तर चांगला आपल्या पद्धतीनं रिस्पॉन्स भेटू शकतो. बघा, आणि स्टॉकचा पी जर बघितला तर या कंपनीचा 60चा दिसतो. छोटी कंपनी आहे तरी डिव्हिडंडसुद्धा देते ही कंपनी. बघा, 0.39%पर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आणि ROIC बघितला सर्वात चांगला मला तो ROIC आणि ROE बघितला तर विचार केला तर हा दोन्ही पॉईंट चांगल्या पद्धतीनं दिसत आहेत. बघा, ROC बघितलं तर 47.9 म्हणजे 48%पर्यंत आणि ROE बघितलं तर 38%, खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दिसतो. आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर 5चा आहे. बघा, आपण या कंपनीचा एक वेळेस नजर टाकूयात सेलवर, कशा पद्धतीनं कंपनी सेल करते. बघा, इथं बघूयात, आपल्यासमोर डाटा दिसतो मार्च 2016ला 1 करोड. बघा, आणि 18मध्ये 214, त्याच्यानंतर 19मध्ये 275, 327, 240, त्याच्यानंतर 408, त्यानंतर 538 आणि 655. खूप असा चांगला रिस्पॉन्स दाखवत आहे कंपनी सेलमध्ये. चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स या कंपनीनं सेलमध्ये दाखवलेला आहे. ऑपरेटिंग प्रॉपर्टी जर बघितली, प्रॉफिट जर बघितलं तर तेही चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करत आहे नंबर आपले. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूयात तर सुरुवातीला 50, त्याच्यानंतर 65, 71, 44, 125, 168 आणि 209 करोडपर्यंत या कंपनीनं आपलं नेट प्रॉफिट दाखवलेलं आहे. नेट प्रॉफिटमध्ये ही कंपनी चांगल्या पद्धतीनं दिसते. आपण या कंपनीच्या बॅलन्स शीटवर जर विचार करूयात तर कंपनीवर कर्ज वगैरे कसं आहे इथं आपण बघू शकतो. बॉरोविंग, इथं कर्ज आपल्यासमोर दिसते. बघा मित्रांनो, 19 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व किती आहेत तर 567 करोड यांच्याकडे रिझर्व आहे. बघा, आपण बघू शकतो सुरुवातीला या कंपनीवर कर्ज जास्त होतं 48 करोड, त्यानंतर 39, 36 आणि आता 19. म्हणजे कंपनी काय करत आहे तर कंपनी कर्ज कमी करत आहेत. म्हणजे येणाऱ्या क्वार्टरमध्ये समोरच्या नेक्स्ट नंबरमध्ये ही कंपनी एकदम आपलं कर्ज मुक्तही करू शकते. ही कंपनी डेट फ्री होऊ शकते, कारण की या कंपनीनं ऑलरेडी बरंच कमी केलेलं आहे कर्ज आणि हे रिझर्व वाढवत आहे. बघा, 212, त्याच्यानंतर 266, 360, त्यानंतर 484 आणि 567 करोड ही कंपनी आपला रिझर्व वाढवत आहे आणि ही कंपनी कर्ज कमी करत आहेत. म्हणजेच हे येत्या नंबरमध्ये ही कंपनी कर्जमुक्तही होऊ शकते, कारण की बरंच या कंपनीनं कर्जसुद्धा कमी केलेले आहे. शेअर होल्डिंगचा जर पॅटर्नचा विचार करूयात तर प्रमोटरकडे जवळपास 48%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास 3%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 9% आणि 39% ही पब्लिककडे आहे. मित्रांनो, चांगला पद्धतीचा स्टॉक आहे आणि इन्व्हेस्टर लोकही सुद्धा या कंपनीत आहेत, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि प्रमोटरचीही होल्डिंग चांगल्या पद्धतीची दिसती. तर आपण या कंपनीमध्ये मिनिमम एकदा 1000 रुपयाची अमाऊंट जर इन्व्हेस्टमेंट केली तरी चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळू शकतो, कारण की 1-2 हजारांना जमणार नाही. जवळपास 12,000 या कंपनीचं मार्केट कॅप आहे, त्यामुळे आपल्याला मिनिमम एक 10,000 रुपयाची लमसम अमाऊंट जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली तरी चालते. पण सध्या हा स्टॉक ऑल टाईमवर आहे, त्याच्यामुळं आपण थोडी क्वांटिटी याच्यामध्ये ॲड करायची. ज्या दिवशी हा स्टॉक खाली येईल थोडा 10-20% 50%पर्यंत, तर तेव्हा आपण आपली अमाऊंट या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आणि आपले जसे जसे नंबर या स्टॉकचे चांगल्या पद्धतीचे येतील, या कंपनीचे चांगल्या पद्धतीने रिझल्ट जसे जसे येतील तसे तसे आपण हळूहळू याच्यामध्ये SIP करू शकतो. थोडे थोडे करून आपण याच्यामध्ये आपली अमाऊंट वाढवू शकतो, कारण की हा ब्रोकर रिलेटेड स्टॉक आहेत. एक ना एक दिवस तरी हे बूम मारल्याशिवाय राहणार नाहीत, कारण शेअर मार्केटबद्दलच या कंपन्या आहेत, त्याच्यामुळे हे आपणाला नक्कीच मल्टीबॅगर रिटर्न काही दिवसाच्या नंतर मिळवून देऊ शकतात हे स्टॉक.
मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर विचार केला तर एंजल वन लिमिटेड या स्टॉकची सध्याची प्राईस बघितली तर 2880 रुपये आणि ओव्हरऑल एका महिन्याचं हे मायनसमध्ये जवळपास 17%पर्यंत आहे आणि 6 महिन्यामध्ये जवळपास 86%पर्यंत ह्या प्लसमध्ये दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर 136%पर्यंत ही कंपनी प्लसमध्ये दिसते. आणि मागील जवळपास 22, 1, 22 आणि 23 2 वर्ष कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो या कंपनीला आणि 2 वर्षामध्ये या कंपनीनं 136पर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवला. आणि याच्या जर बॉटमपासून जर याचा जर हायचा रिटर्न जर बघितला तर मागील काही दिवसामध्येच या कंपनीनं जवळपास 200 ते 230%पर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवलेला आहे आणि हा सध्या आपल्याला थोडाफार डिस्काउंटला सुद्धा आता मिळत आहे. म्हणून आपण इथं आणि या कंपनीचे नंबरही चांगल्या पद्धतीनं डिसेंबरचे नंबरही चांगले आलेले आहेत, तरी आपण या स्टॉकमध्ये आताही आपण इन्व्हेस्टमेंट करून थोड्या अमाऊंटनं आपण चालू शकतो. पण या कंपनीचं एक वेळेस आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर 24,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर 23चा दिसतो आणि ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते, चांगल्या पद्धतीचं डिव्हिडंड देते सुद्धा. 1.36%पर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आणि ROIC बघितलं तर 44% आणि ROE बघितलं तर 47% आणि फेस व्हॅल्यू जर बघितला तर 10चा. नेट प्रॉफिटवर आणि सेलवर कंपनीचा एक वेळेस आपण नजर टाकूया. सर्वप्रथम सेलचा विचार करूयात. मार्च 2015पासून आपल्यासमोर डाटा दिसतो. बघा, 450 करोड, त्यानंतर 451, 440, 770, 778, 748, 1289, 2292 आणि 3002 करोड या कंपनीचा चांगल्या पद्धतीचा आपणाला मार्च 2023चा डाटा दिसतो. चांगला सेल चांगल्या पद्धतीनं 3000पर्यंत आपला सेल नेलेला आहे या कंपनीनं. कमी दिवसामध्ये जास्त ही कंपनी सेल पण सुद्धा करते. आणि नेट प्रॉफिटवर जर विचार करूयात तर सुरुवातीला 47 करोड, 32 करोड, 31 करोड, 108 करोड, 80 करोड, 82, 297, 200, सॉरी, 625 आणि 890 चांगल्या पद्धतीचं आणि आत्ता 1052. कमी दिवसामध्येच या कंपनीनं आपलं 1000वर या कंपनीनं आपलं नेट प्रॉफिट नेलेलं आहे. आणि या कंपनीचं बॅलन्स शीटचा जर विचार करूयात तर रिझर्व यांच्यावर कसं आहे आणि किती आहे यांच्याकडे रिझर्व आणि यांच्यावर कर्ज किती आहे तर बघूयात. या कंपनी जर कर्जाचा विचार केला तर 1555 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि याचा जर विचार केला आपण रिझर्वचा तर 2529 या कंपनीवर रिझर्व यांच्याकडे आहे आणि 1555 करोड या कंपनीवर कर्जसुद्धा आहे. बघा, आपण इन्व्हेस्टर लोकांचा विचार करू. शेअर होल्डिंग पॅटर्न प्रमोटरकडे जवळपास 38%पर्यंत आहे, फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये 19% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये 9%पर्यंत आहेत आणि पब्लिककडे मित्रांनो फक्त 33% या कंपनीमध्ये माल आहे. बराबर आहे, विचार करू, चांगल्या पद्धतीचा स्टॉक असणार आणि कमी दिवसामध्ये या कंपनीनं चांगले आपले नंबरही इन्क्रीज केलेले आहेत आणि कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न बी या स्टॉकमध्ये आपल्याला मिळू शकतात. बघा, फॉरेन इन्व्हेस्टरची सुद्धा इन्व्हेस्टमेंट आहे चांगल्या पद्धतीची, डोमेस्टिक इन्व्हेस्टरचीही सुद्धा यामध्ये चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट आहे. आपण याच्यामध्ये आपली कॅपिटल आपण ॲड करून आपण या स्टॉकसोबत चालू शकतो, कारण की ही शेअर मार्केट रिलेटेड हे स्टॉक आहेत, त्याच्यामुळं आपण अशा स्टॉकसोबत चालणं आपल्यासाठी बेहतर राहू शकतं. चला, नेक्स्ट स्टॉकबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर फाय पैसा कॅपिटल लिमिटेड या कंपनीचा जर शेअर प्राईसची जर स्टॉकची प्राईसची जर सध्याची बघितली तर 612 रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे आणि एका दिवसामध्ये 2.18%पर्यंत या कंपनीनं रिटर्न दाखवलेलं आहे. मागील 5 दिवसामध्ये जर बघितलं तर एकदम फ्लॅट दिसतो. एका महिन्याचा रिटर्न जर बघितलं तर 8%पर्यंत आणि 6 महिन्यामध्ये या कंपनीनं जवळपास 33%पर्यंत रिटर्न दाखवलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर 180%पर्यंत प्लसमध्ये दाखवते कंपनी आणि मार्केटला लिस्ट झालेली आहे 2017पासून नोव्हेंबर डिसेंबर आणि 18 किंवा 18, 19, 20, 21, 22, 23. मित्रांनो, या कंपनीला 5 वर्ष झालेले आहे आणि 5 वर्षामध्ये 180%पर्यंत रिटर्न दिलेला आहे आणि ही कंपनी थोडी स्लो चालते, पण लॉंग टर्मसाठी आपल्यासाठी ही चांगली राहू शकते मित्रांनो. आताही आपल्याला एका रेंजमध्ये कंपनी दिसते, इथूनही आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो या स्टॉकमध्ये आणि लॉंग टर्मसाठी चालू शकतो मित्रांनो. बघा, या कंपनीचा एक वेळेस आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे, त्यानंतर आपण डिसाईड करू शकतो आपल्याला योग्य आहे की अयोग्य आहे हा स्टॉक इन्व्हेस्टमेंट करण्यालायक. बघा मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर 1900 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे, 1900 करोड मार्केट कॅप आहे. छोटी कंपनी, या कंपनीमध्ये आपण थोडी अमाऊंट टाकू शकतो आणि या कंपनीसोबत चालू शकतो. स्टॉकचा पी जर बघितला तर 30चा स्टॉकचा पी दिसतो आणि ROIC बघितलं तर 12% आणि ROE बघितलं तर 10% आणि फेस व्हॅल्यू 10च आहे. बघा, आपण या कंपनीवर नेट प्रॉफिटवर आणि सेलवर नजर टाकूयात. सेल आपल्यासमोर दिसतो 2017पासून, मार्च 2017पासून डाटा दिसतो आपल्यासमोर. सुरुवातीला 7 करोड, त्याच्यानंतर 2018मध्ये जवळपास या कंपनीने 20 करोडपर्यंत नेलं होतं आपलं सेल. त्यानंतर 61 करोड, 108 करोड, 195 करोड, 298, 338 आणि 372. चांगल्या पद्धतीने नंबर इन्क्रीज करत आहे कंपनी. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये चालत होती, त्याच्यानंतर प्लसमध्ये आली. बघा, 15 करोड, 14 करोड आणि 44 करोड आणि डायरेक्ट 63 करोड. चांगल्या पद्धतीनं नंतर कंपनीनं आपल्या प्रॉफिटमध्ये जंप घेतलेली आहे. आणि या कंपनीवर कर्जाचा जर विचार करूया तर मित्रांनो 280 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व 470 यांच्याकडे करोड रिझर्व आहे. रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज जर कमी मानलं तरीही चालू शकते. बघा, या शेअर होल्डिंग पॅटर्न जर विचार करूयात, प्रमोटरकडे जवळपास 32%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 22% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.20%पर्यंत डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत आणि 44% ही पब्लिककडे होल्डिंग आहे. मित्रांनो, तिन्ही स्टॉक चांगल्या पद्धतीचे परफॉर्मन्स करताना दिसतात आणि तिन्ही स्टॉक हे ब्रोकर रिलेटेड आहेत आणि शेअर मार्केट रिलेटेड आहेत. जेवढेही पब्लिक शेअर मार्केटमध्ये इन्व्हॉल्ड होईल, जेवढे पब्लिक शेअर मार्केटमध्ये येतील, जेवढे डीमॅट अकाउंट ओपन होतील, तेवढे हे शेअर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतील काही दिवसाच्या नंतर, जे यानी की जेणेकरता 5, 10, 15, 20 वर्षानंतर चांगल्या पद्धतीने हे शेअर चलतील असं आपण गृहीत धरूयात आणि आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. हे तुम्हाला स्टॉक सांगितलेले मी सजेस्ट केलेले. तुम्ही तुमच्या कॅपिटलनुसार तुम्ही तुमची रिस्क घेऊन तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, योग्य स्टॉक आहेत. बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करा. मित्रांनो, नवीन जर कोणी चॅनलला व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओसोबत डिस्कस करूयात. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.